प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत चोखारेजी इथे उपलब्ध आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचं समीकरण या विधानसभा क्षेत्रामध्ये राहणार आहे. सर धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आपण मला सांगा की कशा प्रकारचं समीकरण या आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये यावेळेला घडत आहे, दिसत आहे आपल्याला?
जातीचं समीकरण तर आहेच, पण यावेळेस तिथं परिस्थिती ज्या रनिंग आमदार होत्या तिथल्या खासदार झालेल्या आहे आणि त्याच्यामुळे नवीन कार्यकर्त्याला तिथं काँग्रेसकडून संधी मिळणार आहे आणि नवीन बरेचसे उमेदवार आहे, इच्छुकही आहे. प्रत्येकाला तिकीट मागण्याची काम करत असताना संधी आहे, तर नवीन कार्यकर्त्याला संधी काँग्रेस पार्टी देईल.
प्रत्येक व्यक्ती आपापल्या परी संधी मागण्याचा प्रयत्न करतात, त्यात आपलं पण नाव आहे जे वर चालत आहे. काय सांगणार, आपलं समाजकारण त्यानंतर राजकारणाचा हा जो एक वेळ राहिलेला आहे, काळ राहिला आहे, प्रवास राहिलेला आहे, याबद्दल काय सांगणार?
माझा प्रवास जवळपास ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेला आहे. मी पहिले तराळेला ग्रामपंचायत जवळपास 5 वर्ष सरपंच होतो. त्याच्यानंतर 2007 ते 2012मध्ये मी जिल्हा परिषदचा अर्थ आणि बांधकाम सभापतीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात अनेक कामं केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून काँग्रेसला बळकटी देण्याचं काम, काँग्रेसला लोकं जोडण्याचं काम त्या पदाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि एक सामाजिक चळवळ आम्ही भूमिपुत्राच्या माध्यमातून राबवत असतो. मग ओबीसीचा संघटन असो का अन्य कार्यक्रम असो, आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही राबवत असतो.
म्हणजे विकास कामाचा आणि राजकारणाचा एक दांडगा अनुभव आपल्याला ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेतून मिळालेला आहे.
बिलकुल.
काय सांगणार, सध्याची स्थिती जर बघण्यात आली आपल्या विधानसभा क्षेत्राची तर कोणकोणते विकास कामं रखडलेले आहेत, कोणते कोणते विकास कामं व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
अनेक पांदन रस्त्याचा अनेक इश्यू आहे. शेतकऱ्यांचा जो प्रत्येक वेळेस सरकार BJPने जे आश्वासन दिलेलं, अनेक शेतकऱ्याला पांदन रस्ते करून देऊ, पण अजूनही बरेचसे पांदन रस्ते नाही आहे. आणि बरेचशा शहरात आता चंद्रपूरचाच विषय घेतला तर चंद्रपूरला अजूनपर्यंत बायपास झालं नाही. आणि इथं जे आजचा मिनिस्टर आहे एक शोकांतिका आहे, यानं आपल्या चंद्रपूर शहरासाठी अजूनपर्यंत बायपास बनवलेला नाही आहे. आपण स्वतःला विकास करून समजून घेते, पण अजूनपर्यंत जिल्हे चंद्रपूर शहरासाठी बायपास अनेक निष्पाप बळी त्या ह्याच्यात गेलेले आहे. आणि आमची विनंती, आम्ही अनेक आंदोलन त्याच्या माध्यमातून केलेलं आहे आणि बायपास हा आमचा एक मुद्दा आहे. आणि जवळपास अनेक वर्धा नदीच्या याच्या धरणावर अनेक प्रोजेक्ट यायचे, बंधारे हे करायचे होते. प्रत्येक आमदार आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये अनेक जणांना आश्वासन दिले, पण त्याची पूर्तता अजूनपर्यंत झाली नाही. जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही त्या अवश्य त्या गोष्टी करू.
आंदोलन झाले, हे खूप साऱ्या गोष्टी झाल्या, लोकांमध्ये आपण जुळून आहात, तर हे जे समस्या आहे यासाठी आपल्या कशा प्रकारचे प्रयत्न चालू आहेत?
बिलकुल आम्ही आंदोलन, मोर्चे, धरण्याच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहोत. पण इथं जे जनप्रतिनिधी आहे तिथला जे मुद्दे विधानसभात उचलायला पाहिजे ते उचलून नाही राहिले आणि ते जनसामान्याचे प्रश्न वाचा फोडायला पाहिजे ते फोडून नाही राहिलेले आहे. आम्ही सतत आमचे प्रयत्न चालू ठेवू.
पक्षाकडे खूप साऱ्या लोकांनी तिकिटाची मागणी केलेली आहे, आपण पण मागणी केली आहे. जर पक्षांनी आपल्याला तिकीट दिली तर काय चलचित्र समोर असणार आहे?
बिलकुल आम्ही विजयशी खिचून आणू आणि पक्षासोबत एकनिष्ठ आहोत आणि पक्षासोबत आम्ही पूर्वीपासून जोडून आहोत आणि पक्षाशी कार्यकर्त्याला, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला आम्ही जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाकडे लोक कसे येतील आणि लोक सामान्य जनतेपर्यंत शासनाच्या योजना कशा पोहोचवल्या त्या दृष्टिकोनाने आमचे सतत प्रयत्न राहतात.
दिवंगत खासदार बडूभाऊ धानोरकर यांच्या निधनानंतर मॅडम आहेत, त्यांनी खासदारकीचा पदभार सांभाळला. आता कुठेतरी जे जनता आहे आपल्या विधानसभा क्षेत्रातली आपल्याकडे कुठेतरी आशेच्या नजरेनं बघत आहे, तर काय एक प्रेमाचा संदेश आपल्या जनतेला राहणार आहे?
जनतेने सदैव काँग्रेससोबत राहावे. जेव्हापासून स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून आम्ही काँग्रेसचाच हे करून राहिलेलो आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम काँग्रेस पार्टी सदैव करत राहील.
आपण या अगोदर पण तिकीटची मागणी केली, 2009 पासून आपण सतत काम करत राहत, कार्यरत आहात आणि तिकीटची मागणी केली, आतापर्यंत ती पूर्ण झाली नाही. या वेळेला पण आपण मागणी केलेली आहे, काय सांगणार?
यावेळेस प्रत्येक आम्ही काम करत आहोत आणि पक्षाशी एकनिष्ठ आहोत. यावेळेस आमची पार्टी आमचा विचार नक्की करेल असं आम्हाला आशा आहे.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत दिनेश चोखारे होते, त्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं कशा प्रकारचं चलचित्र वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे आणि त्यातच त्यात कोणकोणते विकास कामं रखडलेले आहे, कोणकोणते विकास कामाकडे गरज आहे बघण्याची, हे सर्व त्यांनी सांगितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.